त्या आता टी सी एसचं उदाहरण घ्या. टी सी एसला एक विद्यार्थी होता, तोच विद्यार्थी फ्रॉड करून पाच ठिकाणी त्यानं पाठीमागचे उदाहरण आहेत, त्या विद्यार्थ्यावर केस देखील झालेले होते, परंतु तोच विद्यार्थी इतर परीक्षेला देखील टॉपमध्ये येतोय केस दाखल होऊन देखील. म्हणजे कशा पद्धतीचं ह्यांचा म्हणजे एजंट किंवा सक्रिय काय असतंय ते त्यांनाच माहीत. म्हणजे अशा पद्धतीनं जर काय झालं झालं तर ते तसं पण होऊ शकतं. आता समजा माझी बॅच आहे, त्या बॅचला काहीतरी तांत्रिक अडचण आलं, कॅम्प्युटर बंद केला आणि नंतर असं कारण दाखवून संध्याकाळी जर पेपर त्याच शिफ्टचा सोडला तर त्या विद्यार्थ्याला मार्क येऊ शकतात. ह्याची जर आपल्याकडे पुरावाच नसेल तर आपण काय करणार आहे? आता ह्याचं उदाहरण म्हणजे आपण काय विद्यार्थ्याची बुद्धिमत्ता नाही असं म्हणत नाही, परंतु तुम्ही जर बघितला आता टीईटीचा जर पास होण्याचा रेशो बघितला तर तो त्या ठिकाणी कमी आहे. टीईटीचा पास होण्याचा रेशो आपल्याला कमी दिसतोय आणि इकडं टेटची एक्झाम आहे, या टेटची एक्झाम या ठिकाणी I B P S company घेते आणि ती पण एवढ्या अवघड गणित असताना जर दीडशेच्या पुढे जर मार्क जात असतील विद्यार्थ्यांना तर कुठंतरी शंकेचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतोय, कुठंतरी काहीतरी वाटतं. म्हणजे मला वाटत नाही, सर्वच विद्यार्थ्यांशी चर्चा केल्यानंतर ना त्यांना पण असा डाऊट यायला लागला की हे बाबा काहीतरी याच्यामध्ये झालेलं असू शकतं. आता हे जे दीडशे जे गुण घेणारे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना ते विद्यार्थी टीईटी मध्ये का पास होत नाहीत? आता टीईटीचा जो सेकंड पेपर पेपर आहे सायन्स मॅथ किंवा सोशल सायन्स याच्यामध्ये जो पास होण्याचा रेशो आहे तो रेशो बघितला तर त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येऊन जातं कमी आहे. आणि ह्याच्यानंतर ना जर दीडशे प्लस जे गुण घेणारे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी अचानक हा रेशो कसा काय येऊ शकतो, हा एक प्रश्न आहे. आता दुसरा प्रश्न म्हणजे अभियोग्यता चाचणीला छत्तीस सेकंद मिळतात आणि टीईटीला जो कालावधी आहे तो त्या ठिकाणी जास्त कालावधी आहे. एवढा कालावधीचा डिफरन्स असताना देखील टेट परीक्षेला गुण कसं काय मिळू शकतात, हा माझ्या मनातला प्रश्न नाही, सर्व विद्यार्थ्यांच्या मनातला प्रश्न आहे. काल या ठिकाणी जवळपास एक दोनशे विद्यार्थी त्या ठिकाणी आलेले होते. असं कोणी येणार नाही, काहीतरी त्यांच्या मनात शंका असल्याशिवाय ते या ठिकाणी परीक्षा परिषदेला येणार नाहीत. आणि पावसाचं वातावरण असताना देखील त्या ठिकाणी नागपूरहून या ठिकाणी लोक म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी काय काय अभियोग्यताधारक परीक्षा परिषदेला रात्री सात वाजेपर्यंत थांबले होते आणि अधिकाऱ्यांशी त्या ठिकाणी चर्चा केलेली होती. म्हणजे कुठंतरी त्यांच्या मनात काहीतरी शंका होती आणि काहीतरी अडचण असल्याशिवाय ते विद्यार्थी त्या ठिकाणी येऊ शकणार नाहीत. म्हणजे मी त्यांच्यावर ब्लेम करतोय किंवा आरोप करतोय अशाचा काही भाग नाही, परंतु त्या विद्यार्थ्यांच्या मनात काहीतरी शंका होती, त्यामुळे ते विद्यार्थी त्यांना वाटलं की आपल्याला काहीतरी अन्याय झालाय, आपण याच्यातून मार्ग निघू शकतोय, म्हणून ते सर्व विद्यार्थी त्या ठिकाणी आलेले होते. आणि माझा पण प्रयत्न असाच होता की बाबा जे काही विद्यार्थी किंवा अभियोग्यताधारक असतील त्या अभियोग्यताधारकांचं काय म्हणणं किंवा काय अडचणी आहेत त्या समजून घेऊन आपण पुढचा मार्ग किंवा पुढच्या स्टेप घेऊ शकतोय असं वाटलं मला. याच्यानंतर ना पुढचा प्रश्न असेल तर तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकताय.
सर, आपल्याला आहे ना वेळ थोडासा, म्हणजे आपण अर्धा तास झाले चर्चा करतोय, आणखी साधारणतः अर्धा तास.
नाही, काय अडचण नाही, मला बोलू शकतो मी. आणि कुठ ह्याच्या व्यतिरिक्त जरी विचारलं तरी मी सांगू शकतो. काय जे मला जेवढं ज्ञान आहे तेवढं मी काही सांगू शकतो.
हो हो येस. बघा, सर्व अभियोग्यता विनंती, आतापर्यंत आपण विठ्ठल सरांशी या मुद्द्यांवरती चर्चा केली की टेटचा निकाल कशा पद्धतीने लागला, एकंदरीत नॉर्मलायझेशन कशा पद्धतीने झालं, नॉर्मलायझेशनवरती काय प्रश्न निर्माण होत आहेत, याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची भूमिका कशा पद्धतीने महत्वाची आहे, आणि शेवटच्या उत्तराचं शेवटच्या प्रश्नाचं उत्तर देताना आदरणीय विठ्ठल सरांनी अतिशय महत्वाचा प्रश्न उपस्थित केला की तुम्हाला टीईटी परीक्षेमध्ये किंवा सीटीईटी परीक्षेमध्ये एक प्रश्न सोडवण्यासाठी मिळणारा जो वेळ आहे तो जास्त असतो कम्पेरेटिव्हली I B P एसच्या परीक्षेमध्ये. I B P एसच्या प्रश्नांची लेवल साधारणतः कठीण असते सीटीईटी पेक्षा आणि टीईटी पेक्षा. मग अचानक टी सीटीईटी ज्या विद्यार्थ्यांना किंवा टीईटी परीक्षेमध्ये मार्क न मिळणारा मिळवणारा विद्यार्थी अभियोग्यता धारक, त्याला इकडे इतके कसे काय मार्क्स पडले, हा मात्र चिंतनाचा निश्चितच विषय आहे. हा प्रश्न आहे अनेकांच्या मनामध्ये पडलेला आणि मलाही तो जो मुद्दा आहे तो प्रचंड व्हॅलिड वाटतोय. यानंतर आपण आता दुसऱ्या फेजकडे म्हणजे याच्यामध्ये वळूयात या चर्चेमध्ये. सर, शिक्षक भरती आता नेमकं या शिक्षक भरतीचं भविष्य नेमकं कसं असणार आहे, या प्रोसेससाठी साधारणतः किती वेळ लागू शकतो आणि साधारणतः किती जागा येतील असं तुम्हाला वाटतं?
आता ह्याच्यामध्ये सांगायचं झालं.